तूच खरा दुःख हरा संकटात, भवताली तू आमच्या, तूच आमच्या अंतरात. भगव्यासह एकमुखी नाद घुमे अंबरात.
लोकनाथ, लोकनाथ, लोकांचा लोकनाथ एकनाथ, येऊ दे तुफानही, लाभते तुझीच साथ एकनाथ. लोकनाथ, लोकनाथ, लोकांचा लोकनाथ एकनाथ, येऊ दे तुफानही, लाभते तुझीच साथ एकनाथ.
समृद्धी महामार्ग, एक्सप्रेसवे कोकणचा, सागरी किनारपट्टी, मार्ग दूरदृष्टीचा.
जोडले शहर शहर, नगर गाव एक साथ.
भवताली तू आमच्या, तूच आमच्या अंतरात.
लोकनाथ, लोकनाथ, लोकांचा लोकनाथ एकनाथ, येऊ दे तुफानही, लाभते तुझीच साथ एकनाथ. लोकनाथ, लोकनाथ, लोकांचा लोकनाथ एकनाथ, येऊ दे तुफानही, लाभते तुझीच साथ एकनाथ. स्वप्न तुझे क्लस्टरचे, ध्यास तव विकासाचा, शिल्पकार ठरला तू एकात्मिक शहर नियोजनाचा. रयतेचे हित तुझ्या वाहते नसा नसा.
भवताली तू आमच्या, तूच आमच्या अंतरात.
लोकनाथ, लोकनाथ, लोकांचा लोकनाथ एकनाथ, येऊ दे लाभते तुझीच साथ एकनाथ.
चालतील तुझ्या सवे लक्ष लक्ष पावले, पाठ राखण्या तुझी उभेच दक्ष मावळे.
सावली तुझी मिळो आजही मना मनात.
भोवताली तू आमच्या, तूच आमच्या अंतरा. लोकनाथ, लोकनाथ, लोकांचा लोकनाथ एकनाथ. येऊ दे तुफानही, लाभते तुझीच साथ एकनाथ.
हो लेक लक्ष्मीचे पाऊल.
आज आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी कार्यक्रमाला इथे बोलवलेलं आहे आणि त्यांनी लाडकी बहीण योजनेचं जे योजना अंमलात आणली आणि आम्हाला आमच्या सर्व बहिणींना भगिनींना ती योजना लागू केली, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे.
मायमाऊलींनो, पहिल्यांदाच एवढ्या प्रचंड संख्येने तुम्ही आज त्या महत्वाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिला, त्याबद्दल राज्य सरकारच्या वतीनं आपलं मनापासून मी स्वागत करतो. महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाला एक प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम हे महायुतीचं सरकार करतंय. या सगळ्या राज्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता घेतलेल्या चांगल्या चांगल्या योजना पुढं अनेक वर्ष चालण्याच्या करता, पुन्हा महायुतीचं सरकार आणण्याच्या करता माझ्या मायमाऊलींनी आशीर्वाद द्यावेत, पाठिंबा द्यावा, सहकार्य करावं आणि उद्याच्या 19 तारखेच्या रक्षाबंधनाच्या निमित्तानं जी राख्या तुम्ही आम्हाला बांधलेल्या आहेत त्या राखीला साक्षी ठेवून आम्ही सांगतो की भावाच्या नात्याने माझ्या मायमाऊलीला कोणतीही गोष्ट कमी पडू दिली जाणार नाही.
आमच्या बहिणींच्या संसाराला थोडासा हातभार आमचाही लागला पाहिजे म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपण सुरू केली. अरे 1500 रुपये तर या ठिकाणी आमच्या बहिणींना दिलेली भाऊबीज आहे. आज आपल्या कुटुंबाकरता या वेगवेगळ्या योजनांचा तुम्ही फायदा घ्या आणि मला विश्वास आहे येत्या काळामध्ये महिला सक्षम झाल्यानंतर देशामध्ये माझ्या महाराष्ट्राला कोणीच थांबवू शकणार नाही.
ही फक्त भाऊबीज रक्षाबंधन साठी ओवाळणी नाही, तर पूर्ण दर महिन्यात वर्षभर दिलेला हा माहेरचा आहेर आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणूनच आमचा शब्द आहे की या ठिकाणी आपल्याला एवढंच मी सांगतो की जेवढ्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना बंद पडणार नाही, कारण आपले आशीर्वाद या महायुती सरकारच्या पाठीशी आहे. आणि रक्षाबंधन राखी पौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.